Audio Jungle.
अलमट्टी धरण आणि पश्चिम महाराष्ट्रात उद्भवणारी परिस्थिती याबाबत महाराष्ट्र सरकारनं आपली भूमिका नेमकी काय आहे ती जाहीर करावी. जर अलमट्टी धरण हे पश्चिम महाराष्ट्रातील पुराला कारणीभूत नसेल तर मग पुराच्या कारणांचा अभ्यास करून पुराबाबत कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी केली आहे. सांगलीमध्ये खासदार विशाल पाटील यांनी कोरोना व पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वाढती रोगराई याविषयी सांगलीतील शासकीय रुग्णालयात अधिष्ठाता, सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर यांच्यासोबत आढावा बैठक घेतली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय रुग्णालय, सांगली महापालिका रुग्णालय आणि जिल्हा परिषद महापालिका आरोग्य विभाग यांच्यात समन्वय राहावा. ऑक्सिजनची उपलब्धता, ऑक्सिजन बेडची उपलब्धता, व्हेंटिलेटरची संख्या याबाबत माहिती घेण्यात आली, असं सांगून खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, ऑक्सिजनची कोणती कमतरता नाही. व्हेंटिलेटर आवश्यक असेल त्या ठिकाणी ते उपलब्ध करून दिले जातील. मागील 5 ते 6 वर्षात सांगली जिल्ह्यात वैद्यकीय क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे. सध्या तरी कोरोनाची कोणतीही भीती नाही, त्यामुळे नागरिकांनी याबाबत काळजी करू नये. मात्र शासन जशा जशा सूचना देते त्याचं त्यावेळी पालन केलं जावं, असं खासदार विशाल पाटील यांनी यावेळी म्हटलंय. यावेळी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रम कदम यांच्या समवेत विविध विभागातील डॉक्टर आणि आरोग्य अधिकारी उपस्थित होते.
नाही, हे बघा, जर त्यांना कुणाचा विरोधच नसेल, कर्नाटक राज्याला कुणाचा विरोधच नसेल, विरोध हा मी एकटा जाऊन मांडू शकत नाही. विरोध मांडायला पुरावा घेऊन राज्य शासन जायला पाहिजे. राज्य शासनाला जर वाटत नसेल की अलमट्टी जबाबदार आहे तर मग विरोध कोण नोंदवणार? मग आम्ही तेच त्यांना सांगालोय, तुमच्याकडे पुरावे नसतील तर समिती नेमा, तुमच्या समिती नेमाला माणसं नसतील तर आम्हाला नेमा, आम्ही अभ्यास करून येतो आणि अलमट्टी जबाबदार का पाहतो. तुम्ही ना नवीन समिती नेमताय, केलेल्या समितीचा तुम्ही ARI म्हणजे जी इरिगेशन रिसर्च इन्स्टिट्यूट आहे रुडकी, त्या रुडकीचा रिपोर्ट तुम्ही पब्लिश करत नाही, तुम्ही स्वतः तुमचं वैयक्तिक मत काय ते सांगत नाही, तुमच्या प्रशासनाचं मत काय सांगत नाही, मग तुम्ही दुसऱ्याला नाव ठेवत काय अर्थ नाही. मी पूर्वी सांगितलं ना, आपण आपला मुलगा हुशार आहे की नाही स्वतःच म्हणतो, मग म्हणतो प्राचार्य नापास का केलं, ह्याला काय अर्थ नाही. महाराष्ट्र शासन याबद्दल काय म्हणते ते बघावं, मग आपण जाऊन कर्नाटकात बघूया काय करायचं. दिल्लीत आम्ही आहे, आपण देऊ, पण मला पुरावे आल्याशिवाय आम्ही दिल्लीत काय म्हणणं मांडणार आहे.
राज्य सरकार ह्याच्यावर राजकारण करतं का? कारण विरोधी कोणालाच बोलवलं नाही बैठकीला.
हे बा, त्यांचं म्हणणं आहे की त्यातनं गैरसमजुतीनं झालं, त्यांनी बोलवायला पाहिजे होतं आणि त्यांनी बोलवलं नाही, असं स्वतः कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब म्हणतात. आबिटकर साहेब चांगले मंत्री आहेत, त्यांचं जर तसं मत असेल तर त्यांचं मत आपण स्वीकारूया. ते म्हटलेत पुढच्या 15 दिवसात, 15 दिवसात पुढची मिटिंग घेऊन त्या मिटिंगला सगळ्यांना बोलू. मागच्या मिटिंगला बोलवायचं होतं पण गैरसमजुतीनं राहिलं, कन्फ्युजन झालं, ठीक आहे, आम्ही मान्य करू. त्यामुळे शासनाशी राजकारणात लढायचं हा आमचा हेतू नाही आहे. आमचा हेतू एवढाच आहे की शासनाशी लढून जनतेचा अडचणींवर काहीतरी पर्याय आणि मार्ग काढू.
बरीच म्हणजे अलमट्टीबद्दल शंका आहे, त्याच्या जबाबदार अलमट्टी आहे का नाही, हे प्रत्येक राजकारण आरोप प्रत्यारोप केले जातात. मात्र नदीपात्रातले अतिक्रमण असतील किंवा अनेक वेगवेगळी कारणं आहेत, तर प्रत्येक दोनच कारणं दिले जातात. एक अलमट्टीला जास्त पाऊस पडला तर महापूर.
अर्थात मी तेच सांगितलं, ज्यावेळी IRIचा रिपोर्ट येईल, वडनेरा समितीचा रिपोर्ट तपासणी केलं जाईल, तर ह्याला जबाबदार जर आपणच असू तर त्याच्यावर काय तोडगा काढला. MRDPमधनं जर पैसे दिले जात असतील, समजा पुलं बांधकाम आहेत, आजही पुलं बांधकाम आहे, आजही शक्तिपीठचा विषय हा मुख्यमंत्री साहेबांनी रेटलेला आहे आणि जर आपल्या सांगली जिल्ह्यात नवीन हायवे येत असेल तर स्वागत आहे, विकासाला कुणाचाही विरोध नाही. पण हा नवीन शक्तिपीठाचा हायवे होत असताना तो पूरबाधित क्षेत्रात जो आणतायत त्या हायवेमुळे आणि तो उंच हायवे करणार आहे, त्या हायवेमुळे पुन्हा पुराला धोका होईल का, ह्याचा कुठला अभ्यास केलेला आहे का, वडनेरे समितीशी तो लिंक केलेला आहे का, याची काहीच कल्पना शासन देत नाही. त्यामुळे ती शासनाने द्यावी, त्याचा अभ्यास करावा. माझा फक्त एवढंच म्हणणं होतं की फक्त कर्नाटकला हे सरकार नावं ठेवत होतं, मात्र प्रत्यक्षात ह्या सरकारने कुठेही साधी तक्रारसुद्धा नोंदवली नाही. तुम्ही विचार करा, हा प्रश्न मी मांडून त्याच्यावर उत्तर येऊन सुद्धा आता 4 महिने होऊन गेले. 4 महिन्यात सुद्धा कुठल्याही कोर्टात अजूनही महाराष्ट्र शासन गेलेली नाही, म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं. आणि महाराष्ट्र शासनाचं मत असेल नाही तर मग तसं सांगावं, मग आपण पर्याय मागणी करू.